रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 252. आता येणे विण नाही मज चाड, कोण बडबड करील वाया. सुखतेची दुःख पुण्य पाप खरे, हे तो आम्हा बरे कळो आले. तुका म्हणे वाचा वाहिली अनंता, बोलायाचे आता काम नाही. आता आम्हाला नामा वाचून अन्य कोणत्याही विषयाची इच्छा राहिली नाही. त्यामुळे व्यर्थ बडबड कोण करीत बसतो? ऐहिक विषयाचे सुख सुरुवातीला सुखकारक वाटत असले तरी परिणामी दुःखच आहे आणि पारलौकिक विषयाच्या प्राप्तीकरिता केलेले पुण्य वेद प्रतिपादित असले तरी हरिप्राप्तीला आड येत असल्यामुळे ते पापच आहे. हे आम्हाला चांगले कळले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझी वाणी अनंताला अर्पण केली आहे, त्यामुळे मी त्याचेच नाम घेत राहणार. आता इतर काही बोलावयाचे कामच राहिले नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.